और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
Kalyan डोंबिवली महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रारूप प्रभाग रचना तयार करण्याचं काम सध्या महापालिका प्रशासनाकडून गोपनीय पद्धतीनं सुरू आहे. ही रचना येत्या एकतीस जुलैपर्यंत पूर्ण होणार असल्याची माहिती मिळाली आहे. मात्र याच दरम्यान काही व्यक्तींनी सोशल मीडियावर संभाव्य प्रभाग रचनेचा मसुदा असल्याचा दावा करत चुकीची माहिती प्रसारित केली असून त्यावरून नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. या प्रकाराची गंभीर दखल घेत महापालिका प्रशासनाने अशा अफवा पसरवणाऱ्यांविरोधात कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिलाय. उपायुक्त रमेश मिसाळ म्हणाले, महापालिकेच्या कोणत्याही अधिकृत खात्याकडून अद्याप कोणतीही प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात आलेली नाहीये. सोशल मीडियावर सध्या फिरणारे काही फोटो व माहिती ही पूर्णपणे खोटी असून नागरिकांनी त्यावर विश्वास ठेवू नये. महापालिकेच्या वतीने अशा माहितीचा प्रसार करणाऱ्या व्यक्तींना नोटीस पाठवण्यात येणार असून त्यांच्याकडून खुलासा मागवण्यात येईल. खुलासा समाधानकारक नसल्यास महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम तसेच I T कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात येतील, असंही मिसाळ यांनी स्पष्ट केलंय. निवडणूक प्रक्रियेसंदर्भातील कोणतीही अधिकृत माहिती केवळ महापालिकेच्या संकेतस्थळावर किंवा प्रशासनाच्या अधिकृत माध्यमातून दिली जाणार आहे. त्यामुळे नागरिकांनी कोणतीही माहिती सोशल मीडियावर दिसली तरी ती प्रामाणिक स्रोतांमधूनच पडताळून पाहावी, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलंय.
हा, बरं झालं. ॲक्च्युली काय, महाराष्ट्र शासनाने आता येणारे जे आगामी महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक आहे त्याच्या अनुषंगाने दहा जूनलाच प्रभाग रचना तयार करण्याचे नियम तयार केलेले आहेत. त्याला प्रभाग रचना तयार करण्याचे नियम दोन हजार पंचवीस असं नाव त्यांनी दिलं. नंतर तेवीस जूनला याचा सुधारित कालबद्ध कार्यक्रम की कशा पद्धतीने प्रभाग रचना किती कालावधीमध्ये पूर्ण केली पाहिजे याचा कार्यक्रम दिलेला आहे. शिवाय त्याचे काही मार्गदर्शक तत्व दिलेले आहेत की प्रभाग रचना तयार करताना काय काय गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत, जसं की रस्ते, बाउंड्री, प्रगणक गण ह्या सगळ्या विचारात घेतल्या पाहिजेत. आणि याचे मार्गदर्शक सूचनांचा विचार करून बावीस एकतीस जुलैपर्यंत आपल्याला प्रारूप प्रभाग रचना तयार करायची आहे आणि ही प्रारूप प्रभाग रचना शासनाला आम्ही सादर करू. शासनाकडून निवडणूक आयोगाची मान्यता घेतल्याच्या नंतर प्रारूप प्रा प्रभाग रचना जी आहे ती बावीस ते अठ्ठावीस ऑगस्ट या दरम्यान प्रसिद्ध केली जाईल आणि त्याच्यावरती हरकती आणि सूचना नागरिकांच्या मागितल्या जाणार आहेत. त्याच्यासाठी शासनाकडून खास अधिकारी नेमले जाणार आहेत की जे या प्रा हरकती आणि सूचनांचा विचार करणार आहेत आणि या सगळ्या हरकती आणि सूचनांचा विचार केल्याच्या नंतर अंतिम प्रसिद्धी होणार आहे आणि अंतिम प्रसिद्धी राज्य निवडणूक आयोगाची मान्यता होऊन केली जाणार आहे. तर ज्यावेळी आम्ही प्रारूप प्रसिद्धी करू त्यावेळेस आम्ही महाराष्ट्र शासनाचे राजपत्र, नंतर के डी एम सीची वेबसाईट आणि जे कोणती मुख्य वृत्तपत्र आहेत आपल्या एरियामध्ये त्या सगळ्यांवरती आम्ही हे प्रसिद्ध करणार आहोत. येत्या एक दोन गेल्या एक दोन दिवसामध्ये असं निदर्शनास आलं की कुणीतरी संभाव्य प्रभाग रचना म्हणून असा एक प्रभाग रचनाचा एक मसुदा व्हायरल केलेला आहे आणि त्याच्यामुळे मलाही अनेक लोकांचे फोन आले, आमच्या वरिष्ठांनाही फोन आले की हा नेमका काय विषय आहे. तर त्या निमित्ताने मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून हे सर्व नागरिकांना विनंती करू इच्छितो की आम्ही महापालिकेने कुठलीही प्रारूप प्रभाग रचना अद्याप प्रसिद्ध केलेली नाही. महापालिका स्तरावरती प्रशासनाकडून अत्यंत गोपनीय पद्धतीने हे कामकाज सुरू आहे आणि शासनाने जी कालबद्ध कार्यक्रम निश्चित केलेला आहे त्याच्या अंतर्गत आम्ही ही प्रभाग रचना प्रसिद्ध करणार आहोत. त्यावरती हरकती घेण्याचा आपल्या सर्वांना अधिकार आहे, त्यामुळे आपण कुणीही या जे कोणी गैरसमज करून देतात त्यांच्यावरती आपण विश्वास ठेवू नये आणि त्यांच्याविरुद्ध सुद्धा कायदेशीर कारवाई करण्याचा आम्ही निश्चित केलेला आहे आणि ते आम्ही करत आहोत. सध्या अशा कुठल्याही व्हायरल झालेल्या बातम्यांवरती आपण विश्वास ठेवू नये. धन्यवाद.
सर, या संदर्भात काय गुन्हे वगैरे दाखल करणार का या?
ते आम्ही नोटीस देणार आहोत संबंधितांना आणि जर खुलासा योग्य वाटला नाही तर आम्ही कायदेशीर कारवाई सुद्धा करू.
Roshni Khot, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.